बघा आज आम्ही आलो समुद्रावर, पण खूपच हवा आहे, भयानक हवा आहे. तर खरंच खूप म्हणजे आज काय गर्दी काहीच ना समुद्रावर, बघा कोणच नाही, कारण आता सध्या परीक्षा सुरू झाल्यात ना, त्यामुळं, नाहीतर अफाट गर्दी असते. बघा एक छोटासा नजारा बघा, पाण्यात चालला योगेश नुसता. चल बेटा घरी चल. हे बघा अजिबात अजिबात गर्दी नाही, कारण आता सध्या एक्झाम चालू आहेत ना मुलांचे, त्यामुळं गर्दी नाही आहे बघा. नाहीतर खूप भयानक गर्दी असते, खूप खूप. छोटासा एक नजारा बघा दिवेआगर समुद्राचा छोटासा. तिकडे तर मध्ये गेले ना तर बापरे असे सगळे पाण्यात झोपून आले माहितीये. ए चल रिटर्न ये. छोटीशी झलक. तेरे देखा है तूने
सगळी चड्डीमध्ये झाली.
मा हे बघा जमीन कशी, अयो जमीन इथं हलायली. ह ह ह जमीन हलायली इथं. चला थोडस पाण्यात नेते तुम्हाला, थोडस थोडस. <laughs> योगेश किती आंघोळ केलं बेटा तू?
बेटा.
आता घरी जावं लागतंय, कपडे बदलून मग आपल्याला दुकानावर जावं लागतंय.
असंच जावं लागते आता. ते का नाही रे, मच्छी सगळे आपल्या ह्याच्यात येतात.
नाही हिरे
काय सगळ्या ह्याच्यात टाकल्या.
रेड कलरची.
हे काय रेड कलर सगळे ह्याच्या खाली.
ते बघा योगेशने आणले मच्छी पकडायचं आणि पकडलंच नाही. चल माय अंग भरून आलेला आहे बाळा, पहिली ताप आलेली आहे तुला.
अरे ते बघ, ते बदक कसा चालला येऊ. अरे बाबा.
ते बघ बघ कसं चाललाय ते बघ, आणि पडलं तर
हा? आणले नाही त्याला.
अरे
वाहतून जातात ते.
हो ते काय असं, पण भीती तर वाटतेच की. योगेश लाट आली की योगेश पळतो. एक छोटाशी झलक, अं, संडेची छोटीशी झलक बघा कशी आहे. आज एवढी काय गर्दी नाही आहे समुद्रावर. हो फिर तू कसं गोल गोल फिरवायचंय, डॅडी फिरवतात ना,
फिरवा ना उचलून असं. हा. गाडी.
जरासं फिरवा दोन मिनिटं अजून. <laughs> योगेश कसा उंजळीनं पाणी प्यायला हे बघा. जुनी आठवण काढून देते योगेश काय ना काहीतरी नवीन. ए तू काय आमचा आजोबा आहेस का रे? चला आता आम्ही जातो घरी. तेव्हा कसा उजळीनं पाणी प्यायला. चला आता आम्ही जातो घरी. किती रिक्सी आहे ना हे खेळ, तरी पण खेळतात सगळे. शेवटी समुद्रात आम्ही चाललो रिटर्न. आपल्या संडे संपला. <laughs> चल मस्ती करते. चला मग बाय बाय, आम्ही आता जातो घरी.